मित्रांनो, पाऊस पडला की आपल्या शेताच्या भोवताली खूप अशा रानभाज्या येतात. त्यातल्या त्यात दुडीचे फुलं तुम्ही बघू शकता. पाणी पडल्यावर 12 ते 13 किंवा 14 दिवसांनी तिची वेल येतात आणि त्या वेलाला फुलं लागतात. अशी एकदम बारीक बारीक फुलं असतात, असे पांढरे, असे लांबसर थोडे, काही कळ्या असतात त्यांच्या. मित्रांनो, खूप उपयुक्त असते त्या शरीराला. या दिवसात ती खाल्लीच गेली पाहिजे. काय फवारलेले जे औषध भाजीपाले असतील त्याच्यापेक्षा शेतातली हे रानभाज्या तुम्ही कधी खाल्लेल्या चांगल्या. तुम्हाला मी दाखवतो या रानभाज्या. आता हल्ली फक्त आता तुम्हाला त्या दुडीची फुलं दिसतील. त्या दिवसानंतर दुडीची फुलं गेले की काही दिवसानंतर, एखाद्या महिन्यानंतर ते येतात कटुरले. बघा, एक एक अशा भाज्या, रानभाज्या येतात ज्या अशा बिना फवारलेल्या असतात. मित्रांनो, अशा पालेभाज्या असतील किंवा सफेद मुसळी पा, अशा पालेभाज्या ह्या डोंगरात येणाऱ्या किंवा ह्या ज्या वेलीवर येणाऱ्या ज्या विषमुक्त असतात, विषमुक्त, त्या खाल्ल्या गेल्या पाहिजे. आता मी कमीत कमी आम्ही मागच्या वर्षी महिनाभरात कमीत कमी 2 हप्ते आम्ही तीच भाजी खाल्ली होती. पण ह्यावेळेस काय झालं माहिती आहे का, पहिल्याच शेतात एकदम बहर आला. त्या बहरमध्ये आमच्या शेतात, शेजारच्या शेतात मजूर आलं होतं. त्या मजुरांनी ते फुलं तोडणे जीवावर आले म्हणून त्यांनी नाही ते वेलची वेल कापून नेले. अवघड आहे, नाहीतर खायला एकदम भारी भाजी असते. मी कमीत कमी 3 हप्ते खाल्ली. कोरडी भाजी असते, मस्त खायला एकदम भारी लागते. तुम्हाला ती भाजी मी आता दाखवणार आहे कशी असते. सगळ्यांच्या शेतात असते बरं का, पण कोणी कोणी तोडतं, कोणी तोडत नाही, कोणाला आवडतं खायला, पण खाल्लीच गेली पाहिजे. तुम्हाला मी दाखवतो थोडा. आमच्या इथं बघा, अशी आम्ही शेताने आमचे बंधारे आहेत, मोठे मोठे बंधारे आहेत आमचे, आम्ही सोडले आम्ही. त्याच्यात खूप प्रकारच्या अशा भाज्या येतात, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी आता भाजी दाखवणार आहे. आता ती भाजी दाखवणार आहे, पण नॉर्मल आहे बरं का. बाकी ते तिथले जे मजूर आले त्या मजुरांनी ती कापून कापून नेली. चला दाखवतो तुम्हाला.
इथली वेल तोडली गेल्याने कुठं कुठं फुलं दिसत आहेत. याची पाने हार्ट आकाराची आणि लांबसर असतात.
यांची पानं बघा अशी असतात आणि ही फुलं बघा, अशी फुलं असतात त्याला.
ह्या दुडीच्या फुलांची वेल उंच झाडावर किंवा काटेरी झुडपात पण असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.